सरकार कोणतंही असो, आपल्या योजनांचा लाभ लाभार्थ्यांना मिळण्याआधीच त्या योजनेची जाहिरातबाजी मोठ्या प्रमाणात करतात. अशा जाहिरातींवरून सरकारकडून हजारो कोटींचा निधी उधळला जातो, तर अनेकदा अशा जाहिराती वादात देखील अडकतात. सध्या अशाच एका जाहिरातीवरून शिंदे सरकारची कोंडी झाली, कारण शिंदे सरकारनं पावसाळी अधिवेशनात आता ज्येष्ठांना घडवणार धार्मिक स्थळांचं दर्शन ही नवी योजना सुरू केली. या योजनेची जाहिरातबाजी देखील सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. मात्र या योजनेच्या जाहिरात फलकावर लावण्यात आलेल्या व्यक्तीचा फोटो पाहून त्यांच्या कुटुंबियांना धक्का बसलाय, कारण जाहिरातीमध्ये ज्या व्यक्तीचा फोटो लावण्यात आला ती व्यक्ती गेली 3 वर्षांपासून बेपत्ता असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वरुडे येथील ज्ञानेश्वर विष्णू तांबे हे मागील 3 वर्षांपासून बेपत्ता आहेत. त्यांच्या कुटुंबानं त्यांचा शोध घेतला, परंतु ज्ञानेश्वर तांबे यांचा शोध लागला नाही. अखेरीस 3 वर्षानंतर मुख्यमंत्र्यांच्या आता ज्येष्ठांना घडवणार आर्थिक धार्मिक स्थळाचं दर्शन या जाहिरात फलकावर ज्ञानेश्वर तांबे यांचा फोटो दिसल्यानं कुटुंबियांना आश्चर्याचा धक्का बसलाय. ज्येष्ठांना धार्मिक स्थळाचं दर्शन जाऊ द्या, आम्हाला आमच्या वडिलांचं दर्शन घडवा अशी मागणी तांबे कुटुंबियांनी केली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडं. या प्रकरणावर बोलताना ज्ञानेश्वर तांबे यांचे पुत्र भरत तांबेंनी सांगितलं, आमचे वडील मागील 3 वर्षांपासून हरवले होते. आम्ही त्यांचा सर्वत्र शोध घेत होतो, परंतु सापडत नव्हते. अशातच त्यांचा फोटो मुख्यमंत्र्यांच्या एका जाहिराती फलकावर दिसून आल्यानं आम्हाला आश्चर्याचा धक्का बसलाय. मुख्यमंत्री ज्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना धार्मिक स्थळाचं दर्शन घडवणार आहे, त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या वडिलांचं दर्शन घडवून द्यावं अशी मागणी भरत तांबे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली.